हे आमचं बेबलेट. तडतड तडतड जायचं आहे, अर्धा तास चालत.
तो केशवराज, हा चालणार मग काय.
चालणार ना?
केशवराज मंदिरात जायला मंदिरापासून <laughs> अर्धा तासाचा रस्ता आहे चालत.
खतरो के खिलाडी वाला आजी.
गाडी जाते, पण फार लहान गाडी असेल की म्हणजे रिक्षा किंवा दुचाकी असेल तर कदाचित जाईल ती.
तो बघ हाताने काढतोय सगळं.
इथे एक हनुमान मंदिर लागतं, त्याच्या बाजूने रस्ता आहे असं इथे एका काकांनी सांगितलं आम्हाला. पण आम्ही चालत जावं असा विचार केला आमच्या यांनी. पण 200 पायऱ्या चढून उतरून असा प्रवास आहे. बघूया आता किती वेळ लागतोय.
जायचा रस्ता.
थंड असा जास्त थंड आहे. सुपारीच्या बनातून.
पहिल्यांदा आलेली तू?
नाही रे,
मग तुला कसं माहिती होतं ते रस्ते बिस्ते?
कारण ते असं दिसतंय ना, it's like walkway, you can understand. सुंदर असं आहे. थोडासा वळणा वळणाचा पायऱ्या अजून लागल्या नाहीत, पण ऊन कमी आहे म्हटल्यानंतर.
लुक ॲट the दगड कसं एकदम
सुंदर दगड, पातळ छानसं दगड. ते तिथे ना देवघळी आहे ते समुद्रात इथे.
वाटता ग्रीनरी.
श्री हे हरिहरेश्वरचा समुद्र आहे ना, काय कुठं नाही हा.
समजलं ना, 10,000 फटका डायरेक्ट.
पण मला सुपारी झाडांचं काय व्यसन, आम्हाला सुपारीच्या खंडाचाही व्यसन नाही.
एवढा तर खाली उतरायचं आहे. You can see, इथे बघू शकता दरी एकदम. काय व्ह्यू येतोय अंकिता.
झाड बघ कसं पडलं जरासं आणि टाकल्यात एक पाव.
चल चल पुढे चल.
This is more exploration.
आवाज बघ ना.
कोकमाची झाड आहेत ही, कोकमी कापली. भाईच पहा कसलं वाटतंय बघ ना, एक नंबर. हा
तिकडे नारळाची बाग नाही.
अच्छा, ह्या पायऱ्यात लोक चढून उतरून आले तेव्हा.
अगं ही ह्याची सुपारीची बाग आहे.
सुपारीची बाग आहे ही.
सुपारीची बाग आहे ही.
असं ताड ताड काय तोडत तोडत सुंदर. म्हणजे हे उतरायच्यात मम्मी 200 पायऱ्या आणि मग चढायच्या 200 पायऱ्या असं आहेत मला वाटतं. चढून उतरून असा रस्ता आहे हा.
बस बस.
प्रायव्हेट सुपारीची बाग आहे.
शिड्यांचा प्रवास संपलेला आहे आणि नॉर्मल रस्ता चालू झालेला आहे.
काय काय नाही.
200 पायऱ्या, 200 पायऱ्या होत्या. छोटूसा पूल आहे आपल्याकडे.
आणि आता एक पूल लागलेला आहे आणि त्याच्यावर अजून परत पायऱ्या चढायच्या आहेत.
ओ अच्छा, असली पायऱ्या इथून सुरू झाल्या.
चला चला. आणि इथे नदी पावसाळ्यात मस्त दिसेल.
केशवराज पूल.
केशवराज पूल
पाण्यात छान
पावसाळ्यात काय वाटेल ना.
केवढा आहे बघ ना ते.
कुठपर्यंत बघ. सावलीत बसायचं अंकिता.
बोलता चालू.
हा फर्स्ट स्टेज आलेलो आहे आणि पूर्ण थकलेलो आहे. कसं वाटतंय?
जटाई आठवले आम्हाला. पण जटायूपेक्षा डिफरंट हे आहे की हा जो डोंगर आहे थोडा
कसं वाटलं?
Good experience, nice.
आणि मंदिराकडे आम्ही आलेलो आहे. चला, मंदिराचा एंट्रन्स आहे आणि इथून खाली वाकून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. आणि हे आहे मंदिर.
यहाँ पे पुष्पा को भी झुकना पड़ेगा.
हे झुके काय झाड बघू शकता, किती जुनं झाड आहे.
पूजा रोज वरती येतो.
आणि हे भगवान विष्णूंचं मंदिर आहे, जे 23 घराण्यांचे कुलदैवत पण आहे.
किती
आगरकर, आघरकर, बिवलकर, दाता, दांडेकर,
इथे थांबून तुम्ही बघू शकता स्टॉप करून.
देवधर, दीक्षित, खंडे, दात.
मंदिराचा गाभारा आहे,
ती वाट हलते बघ ना, हलते बघ.
ना.
गणपतीचं मंदिर आहे. पूर्ण अगदी डोंगरावर आहे मंदिर.
काय
आपण प्रदक्षिणा पूर्ण करतोय. <laughs> ग्रीनरी एवढं क्लिअर आहे ना, बाप रे बाप.
पांडवांनी बांधला हे एका रात्रीत, हे एकमेव असं स्वयंभू विष्णूचं मंदिर
हे स्वयंभू विष्णूंचं मंदिर आहे, जे पांडवांनी एका रात्री बांधलेलं आहे.
एका रात्रीत बांधलेलं आहे. बऱ्याच मंदिरापैकी हे एक मंदिर. हे ते सिस्टम चांगली आहे की ते लोक सगळे फुलं एकाच ठिकाणी बनवतात. हे बघ गोकर्णाची फुलं,
सो हे आहेत गोकर्णाची फुलं.
त्याचे पाट बघ कसे बांधलेत ते पाण्याचे मस्त. आंब्याचा बुंदा पण येतो त्या पाण्याने.
कुठून येतात?
आंब्याचं झाडाचा आंब्याचा बुंदा आहे ना वरती, तिथून तो जिवंत झरा असा खाली येतो.
हां, हे बघ इथे, हे बघ,
दिसते दिसते, थोडं थोडं दिसते पाणी. <laughs> ओल्या सोवळ्याने आज जायचं.
हे बघ इथे, हे बघ, दिसलं का? हे बघ,
हा दिसलं दिसलं.
पूर्ण असं पाणी भरणं येतंय.
पायऱ्याच्या मधातून पाणी येतं.
हा
प्रॉपर ते केलंय, कमाल.
हा, एकदम पूर्ण एकदम प्रॉपर केलं आहे.
प्रॉपर केलंय.
हे बघ ना
पूर्ण असं पूर्ण एकदम वर पासून पाणी येत आहे आणि ते पाणी इथे येत आहे गौमुखातून.
वरती कुठेतरी दिसत गौमुखातून.
मंदिर बघून झालेलं आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे खाली वरतीच्या प्रवासात. अंकिता
काही नाही गाव.
सायनिंग ऑफ. एवढा लवकर?
आता मंडणगडला भेटू.
भेटणार ना? येस.